कर. ते देस 500 देस. देस ना ते पण अख्खान्या अख्खान्या. सो आमची वहिनीसा बघा सगळं आटपला, आता सगळी कामं वगैरे करतान. म्हणून तुम्हाला सांगता एवढी कामं करायला लागतात ना, अजून दोन हात वाढवा. हा पॉइंट आहे का नाही? <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. इकडे बोल, Vikrant Patil Vlogsमध्ये स्वागत आहे. बोल सगळ्यांना, बोल. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा टुट्टूशेठच्या आणि मामाच्या ब्लॉगमध्ये. टुट्टूशेठ जेवायला बसलाय मस्तपैकी आणि आम्ही चाललो मंदिरात. आज आहे वळची जत्रा. येतो का तू जत्रेला? येतो जत्रेला येतो? कुठे झालं मला ढकली ढकलीत बाबा, नका लागली पण तुझी नका नाही कपली ग.
उद्या येताना कापलेली.
काय पाहिजे तुला?
पान पान.
अच्छा असं पाहिजे, सांग ना मग तसं मला. कसा वाटतो? जा बा, जेव जा.
बसा खाली. मम मम मम. बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
देस टाटान पाय, टाटान पाय देस.
बस बस बस, खाली बस, बस खाली.
अरे गुड बॉय
बस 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 बस. असा कसा, असा कसा? हा घे. बस नीट बस.
मधीन बस नाही तर माझ्यासारखा बाबू पाय हो.
बाला, तू बाला, तू होतो तुझा पाय, तुझा पाय कसा.
बाबू दूध टुटू शेट, याचा पाय बघ, हे बघ
तो महिन्यांच्या 4-5 वेळा होतच राहते की सवय झाली आता.
काही वाटते का सवय भुले सांगते, काही वाटते तुला?
अरे मग तुला हे बघ पाय बघ, दाखवू बघ खवानले सगळे इकडे.
हे बॅट चमकल.
हे बघ इकडून स्टार्टच होतं खावायला.
बाबा एक बाला.
अरे बाबा बाबा दरपा जातो.
हे बघ इकडे पण बघ, इकडे पण चालूच त्या, ती सवय झाली. हे बघ सवय झाली.
<laughs> घे
थांब उतरू नको परशील.
बाबूने डोळे सुजवले बघ मला, आता जरजर बोलले इथं.
इथं मगाशी टुटू शेटने मोबाईल आपटला. तर असू नको ना, तो फुगते ना मग.
नो तो
नाही घे, नाही घे, दाखव दाखव सर, डोळे बंद कर. हा मग तुला समजला कसा मी निसा केली याचा?
तुझी हात चोरला म्हणजे त्याच्यावर समज.
थांब थांब, मी करतो बघ, मी करतो मी इमानदारी करता बोलू ना बघ मी बघ
नको तुझी इमानदारी तो का मला.
नको तुझी इमानदारी दुखवशील
थांब ना.
साईडला बॅट आहे त्याच्यावर.
बाला, दुखायला मागलेला त्याचा आपण मरी नका.
टुटू शेट मार.
थांब.
यार, सोड कधी ते एक ठेवून चल.
थांब. इकडे बघ, इकडे बघ. मार ना.
मार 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 मामाला मार. दे बॅट दे बॅट दे बॅट दे बाबू. मारू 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 मारू.
मार त्याला, मार मार, घे तू मार, तू मार, तू मार बाबा, घे घे. नाही रडायचं नाही रे तू, तू शेट पकड.
नाही मारू दे मामाला आपण.
नाही रे, अरे तो मस्ती करतो मामा, मस्ती करतो. नाही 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 नाही. मारू त्याला, मारू त्याला, मारू त्याला. आता आपण त्याला मारू बघा, आपण त्याला मारू बघा. तू मार, तू मार, तू मार, तू मार, घे तू मार, घे, मार मार.
तर हे बघ, हे बघ. आता पण लढेल बघ.
चुप रे, घाबरवला त्याला.
लढ.
नाही नाही रे, नाही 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 नाही.
नाही नाही, ये मग.
काय रे, काय नको नको, थांब रे, नको हात लावू त्याला.
हात लाव, हात लावला तरी लढते.
नाही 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 नाही. जेव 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 जेव. त्याला मारतो बघ, त्याला मारतो दे ये.
वा, माझं बघ ते बघ आता मामा मार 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 त्याला मार.
त्याला मारतोय, त्याला मारतो बघ.
तो लढेल बघ आता.
नको रे नको, जा रे बाळा, लढवते. मार मारू मारू मामाला मारू.
ए मी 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 मारतो बघ, मी मारतो बघ, मी मारतो बघ, मी मारतो बघ, मी मारतो बघ. ए, मस्ती करतो, मस्ती करतो, मस्ती करतो, मस्ती करतो.
लढेल बघ.
बाला माझ्याकडे माझ्याकडे. ए बाबू रडतो रे अजून. आस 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 तू गपरे. ए बाई नको, चल रडला तो. बाई सोड.
मार मारू मारू मारू.
गपरे पक्का रडला पाहिजे.
नाही नाही नाही. अरे मस्ती करतो, मस्ती, खेळ खेळ.
मस्ती करतात बाबू.
तो बघ,
बाला नाही तर ना नीट कर कॉल.
ए जा रे बाई, बस झाला आता.
ती कॉलर भागी आहे, ती अशीच राहते.
नाही रे, काय झालं तू तुषार, काय झालं, काय झालं?
कोणी आहे? मी पण, मी पण ये, ये, ये.
धर. ये
एकदाच घेऊन
ये ये. नाही रे,
चुप. कोणी ये माझे रंग ते.
चुप रे.
गपरे बाला.
नाही रे.
कुल्फी आली, कुल्फी आली, कुल्फी आली.
कुल्फी खातो, कुल्फी खातो, कुल्फी खातो.
कुल्फी कुल्फी.
चुप रे बाला, चुप रे जरा, रडून. चुप. बाय, घंटी वाजव,
त्याला
ए दे दे त्याला एक.
घंटी वाजव एकदा, घंटी वाजव. ये
या अम्मा करते सांगते. हा.
कुल्फी लागेल?
म्हण ना.
कुल्फी पाहिजे. पहिले भात कापो.
बाबाला तू तर बाहेर थांब.
बाय कुल्फी दे.
मी काही केले गे.
तू तुलाच बघून लढते तर मी काही केले का बोलते.
हो बघ मी.
जा रे बाला, बाई याला दे रे बाहेर.
दे इकडं.
जा आतमध्ये बस जा. नको रे बाई गप.
चला चला.
सांग्या.
<laughs> स्वामी आता पोचलो मंदिराजवळ आणि इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले. हॅलो, चलो हाय. सोना कुठे? घरी आहे. अच्छा. <laughs> हॅलो हॅलो. हा चालेल, स्वतः जातो दर्शन करून घेतो. चालेल, जातो दर्शन करून घेतो. बरीच लाईन पण आहे, गर्दी आहे. हे बघा,
चला ना इकडे, चला, दर्शन झाले तरी चला.
तिच्या माऊकडे. <laughs> हॅलो. सो मंदिर खूप छान सजवलंय. सो कपिल भाऊ भेटलाय. हॅलो. आणि ताईसा आहेत. हॅलो योगेश भाऊ. हॅलो रितू. चला हा भाऊ ना आतमध्ये. सो मी पोचलो आता इकडे. आणि इकडे कोण कोण काम करते खरा खरा सांगा. काम कोण करते ना फक्त बघायला कोण उभा? तू बघायला. मम्मी घ्या, पप्पा
डॅडी नाही.
डॅडी का नाही? So what is the menu? बकरा, यो बकरा तो चिकन दिसते मला. <laughs>
मग सुनच केली माहिती आहे ना.
काय असेल तर सासू सुनाचा तुम्ही भांडून जा,
सासू नाही भांडत आमच्याशी.
मजा नाही येत नाही का? सासू भांडली बोलत तेव्हा मजा येते.
आता सासूच विचार करतो सुनच कशी भेटेल असा.
हा बरोबर पॉइंट आहे.
पॉइंट आहे ना.
आंटी टेन्शन मध्ये कला भेटेल जे सुनच भेटेल जे चांगलीच भेटेल.
नाही
पोरा चांगली असते ना सुनाशी पण चांगल्याच भेटतात, टेन्शन नाही जेवायचं हो की नाही?
मग बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
टेन्शन घेऊ, आमचा पोर एवढा भारी असतो.
यार बस का, तूच माझी आंटी आहे.
मग आमची पोरं चिकली आहेत.
मग तू पण thank you.
मग Tension नाही, अजिबात नाही.
किती पूजा? एक पूजा दोन पूजा फक्त बोला.
या सुनाशी तेवढ्या आई, या सुनाशी तशा का आणि तशा त्या तुझ्यावर आहे, आणशील तेवढ्या.
<laughs>
आधी बायका बुंदी आहे. ए,
चला
उमरे खाला हावड्या.
तो आता मी चाललो, दादासा बसला तिथं खाऊ वगैरे घेऊन. तुझ्या हातान काय काहीच नाही कर
काहीच नाही.
हातान काहीतरी जेवायचा. मी पीस घेतला, माझ्या काही नव्हता म्हणून मी पीस घेतला.
चला जरा.
माझ्या चांगले टाकली.
<laughs> स्वतः हॅलो, हॅपी बर्थडे जत्रा. पिंकी ताई, हॅपी बर्थडे जत्रा. <laughs> चलो, वलची आहे ना, तर चलो आता आम्ही चालू जेवायला. रे तू जेवली?
ए तिकडे नाही, इकडे.
कुठं मग तिकडे का लागेल ती?
कोणची बी नको जाऊ, जाम वरती.
आपल्याला काही जेवायचाच. सो आम्ही आता जेवण करून घेतो. भाऊजी आले देसाईचे, रोहिदास भाऊजी आणि सोबत सगळे गँग आहेत. चला आता भाऊजींना भेटूया आपण. सोबतच होतो आम्ही, पण मी व्हिडिओमध्ये भेटलो नाही. भाऊ बरे आहेत ना? कसं चाललंय सध्या? <laughs> अरे सो हॅलो. आणि इकडे अजून बाकी सगळे आहेत. भाऊ कसे आहात सगळे? सो आणि इकडे आंटीचा सोय करता ना आंटी? हो आंटी. हा ताई, <laughs> ताई बरी आहे ना? नाही कडले.
लग्न करायचं आहे यांना, कुठं पोर असेल तर बघा.
हा भाऊ, भाऊ ना बोलू एकदा परत दाखवू ना आपण व्हिडिओ.
नाही नाही, लग्नाचा एकदाच राहिला, एकदाच आहे लग्नाचा बघ.
भाऊ इकडे बघा फक्त.
माझ्या दिराचं लग्न करायचं आहे, कुठं पोरगे असेल तर
इच्छुकांनी संपर्क साधा. हा सो आता भाऊजीचं चालले. बाय बाय भाऊजी, बाय बाय, बाय बाय. हे तुम्ही वस्तीला खारलाव चला, मग खारलाव चला. बाय बाय ना, खारलाव चला. आया का जेवली ना? हो, आमच्या इकडे पण जत्रा आहे. कशाची असते? चालेल, 21 तारखेला जत्रा, सगळ्या या. तूच ये. तुम्ही नका येऊ, तुम्ही गावांचे जा, तुम्ही नका येऊ. तुमच्या घरात जत्रा नाही का मग? याला काय अर्थ? जत्रेला ये, मी तुमच्या त्या येईन, तू आमच्या त्या ये. हा, आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो हॅलो.
जत्रेंच्या जाऊन आली का? आता अख्खा दिवस तोच काम आहे. अरे कर ते देस पाचशे देस देस ना ते पण. अख्खा अख्खा नको जे लगे पप्पाची बाजू बघ. आई जेवलो जेवलो हो. सगळ्यांना देते, मला तर दे. ते तऊस नको, तऊस नको. हा पिंकी तर ये ये दादा ह ये. मी जेवायला आहो, मी जेवायला आहो. भेट मिलते हैं ब्रेक के बाद. पला. <laughs> सो इकडे आम्ही घरात चाललो. सो चला आता आम्ही निघतो इथून आणि आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो. आणि हा दादा पण तो लाजतोय, तो पण ब्लॉग बनवतो असं समजलंय मला, <laughs> पण तो पोस्ट करत नाहीये. <laughs> हा अच्छा, दादाचा मित्र आहे. हॅलो, कशात?
मजेत.
<laughs> त्यांची पूर्ण फॅमिली आहे. Bye bye. So आमची वहिनीसा बघा सगळं आटपला, आता सगळी कामं वगैरे करतान. म्हणून तुम्हाला सांगता एवढी कामं करायला लागतात ना, अजून दोन हात वाढवा. हा पॉइंट आहे का नाही?
बरोबर सांग.
<laughs>
हा, म्हणजे जाऊबाई येऊन द्या.
हा म्हणजे कसं मदत होईल तुम्हाला, मदत, बाकी बाकी काही नाही. तुमची काळजी वाटते म्हणून. मग चाललो बिलो नाही बिंदास.
नाही, आमची वाटते का तुम्हाला घाई आहे?
नाही मला काही घाई नाही बाबा. तुम्हाला तर ये बघ, ही कामं करायला लागतात सकाळपासून, तुम्ही कामं करता दमल्या म्हणून सांगता, बाकी काय नाही. मला काय करा काम, माझं काय
मम्मीला सांगायला लागेल आता जाऊबाई पाहिजे आम्हाला.
मग बरं काम आम्हाला करायला लागतात मग पॉइंट.
हा, आम्हाला काम करायला लागतं, आम्हाला जाऊबाई पाहिजे.
चलो आता जातो घरी आम्ही. सो इथे शेळू मातेची पालखी निघालेली आहे.
सो मी पोचलो आता घरी. काय डायरेक्ट फुटबॉल खेळायचा का? फेक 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 इकडे.
या तू उचलल्यावर अजून.
काय उधळलं म्हणजे धूल.
धूल म्हणजे पाऊस आहे, पावसाच.
हे फेक ना, तुला माहित नाही आता आचारसंहिता आहे ना, आचारसंहिता आहे ना, त्याच्यामुळं मे महिन्याचं जे वरलेले दिवस होतं ते कॅन्सल केले आणि डायरेक्ट जून महिना लागू केले. शपथ आई तिला खोटा वाटते.
चोवीस चार खोल ना.
ख्रिश्चन रोनाल्डो.
रोनाल्डो त्या दिवशी सारखा रोनाल्डो खेळला.
<laughs> अपी दे. अरे मी माखलं बाबू.
झोपेतून उठलाय तो.
हा का? <laughs> घे तू, घे बॉल घे जा. कैसा <laughs> परत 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 परत.
ए चला टुट्टू आईस्क्रीम, हे बघ आईस्क्रीम.
अरे तो बॉल बिल ठेव कोण दिले?
आईस्क्रीम बालानी.
हा ठीक आहे मग. काय रे,
ए मामाला कर we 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 we.
फसवला का मला?
मामाच्या मोये मोये झाला, मोये मोये.
<laughs> घे काय घे.
गोड पपई.
एकच घे.
<laughs>
पपई गोड लागते.
दे मला.
ठेव याच्यात.
मला.
तो का पहिला नको. तू का तू का तू का तू का.
Thank you.
तुला नाही.
मला दिल्यावर परत घे नाही म्हणते.
शी, पावडरचे पाण्याने पडले.
मला दिल्यावर परत घेत नाही बा.
काढ आता.
जाऊ दे, तो खाणे त्याच्याकडे नको बघू. तुला गाय दादा टुटू शेट रडेल बघा. अय टुटू शेट इकडे बघ. टुटू शेट ब्लॅक ब्लॅक
नाही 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 नाही.
<laughs> ब्लॅक
नाही टुटू मस्त मस्त. अरे वा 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 वा. ए मामा नको, टुटूला नको. नाही मस्त. ए वा वा वा.
ब्लॅक.
गपरे.
<laughs>
तू संत्र्याचा रस सगळा ह्यो सगळं साईडनं.
नाही नाही नाही, मस्त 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 गोड रे टुटू शेट, मस्त गोड, मस्त मस्त टुटू.
नाही नाही नाही. मामाला दे मामाला.
बाबा मी खाल्ला का सांग, तिने भरवला ना.
बाबू संपलेला त्या आंबट आंबट मामाच्या पिल्ला.